शहादा नगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या शाळेची जीर्ण इमारत बनली धोकेदायक. नागरिकांकडून शिक्षण कर घेऊनही शाळांच्या दुरावस्था, नगरपालिका कराचा उपयोग करते कुठे, असा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन यांनी उपस्थित केला आहे. येथील म्युनिसिपल हायस्कूलच्या इमारतीची भयानक दुरवस्था झाली असून नवीन इमारती कामासाठी शासन दरबारी त्वरित पाठपुरावा करावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन यांनी शहराच्या वतीने शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्याकडे करण्यात आली आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन व कार्यकर्त्यांनी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांना निवेदन दिले आहे. या निवेदनाचा आशय असा की शहरातील अतिशय जुनी व स्वातंत्र्यपूर्व काळापासून नगरपालिका निरीक्षणाखाली असलेली म्युनिसिपल हायस्कूलची दुरवस्था झाली आहे. शाळेच्या वरच्या छताचे प्लास्टर केव्हाही खाली कोसळून अपघात होऊ शकतो. या शाळेत अनेक लहान मोठे विद्यार्थी शिकत आहेत. शाळेचे प्लास्टर काही प्रमाणात खाली पडले आहे. या प्लास्टरची अवस्था बिकट झाली आहे. भविष्यात कुठलीही हानी होऊ नये यासाठी शासनाने त्वरित लक्ष देऊन म्युनिसिपल हायस्कूलची नादुरुस्त इमारत त्वरित दुरुस्त करून पुढील अपघात टाळावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, जिल्हा सचिव कमलेश जागीट, भाजपा युवा मोर्चा शहर महामंत्री प्रशांत कुलकर्णी आदी उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.